पार्थ पवारांची चौकशी व्हावी, सत्य बाहेर आणावं. पुणे जमीन प्रकरणी पार्थ पवारांबाबत शरद पवारांची कठोर भूमिका, सुप्रिया सुळेंची भूमिका वैयक्तिक असल्याचंही मत. जमीन व्यवहारात एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी वाचवण्याच्या नादात पार्थ पवारांना बेचाळीस कोटी भरावे लागणार. तर कोरेगाव पार्क आणि बोपोडीतील घोटाळ्याची मास्टरमाइंड शीतल तेजवानीचा पोबारा, पुणे पोलिसांसमोर नवं आव्हान. कणकवलीमध्ये Mahayuti मध्येच धुमशान, शिंदे आणि ठाकरे सेना एकत्र आल्यास शिवसेनेशी संबंध तोडू, नारायण राणेंचा प्रहार. तर सिंधुदुर्गामध्ये युती न झाल्यास स्वतंत्र लढू, उदय सामंत यांचं स्पष्टीकरण. नोटबंदी करणाऱ्या Mahayuti ची वोटबंदी करा, परभणीतील शेतकरी संवादानंतर Uddhav Thackeray ंचं आवाहन. अजूनही पंचनामे पूर्ण झाले नसल्याचा दावा. रुपाली चाकणकर विरुद्ध रुपाली ठोंबरे हा वाद अजित पवारांच्या दरबारी. रुपाली चाकणकरांविरोधात केलेल्या वक्तव्याप्रकरणी ठोंबरेंना नोटीस, सात दिवसात उत्तर देण्याचे आदेश.